नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज तुम्हाला टायटलवरून समजलं असेल मला काय शेअर करायचं आहे तुमच्यासोबत. तर बरोबर आहे, आज मला पहिल परत दुसऱ्यांदा ऑर्डर मिळाली आहे ऑनलाईन, ते पण आणि ते पण इतक्या विश्वासाने त्या ताईंनी माझ्यावरती विश्वास ठेवला. म्हणजे फक्त मी ना दाखवते तुम्हाला, आता मला पॅकच करायची होती ती आणि पॅकिंग करण्याच्या अगोदर म्हटलं चला तुम्हाला अगोदर ही पर्स पण दाखवते आणि मी कितीला विकली ते पण सांगते. तसं तर मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, पण परत एकदा ऑर्डर आली, मग पॅकिंग करण्याच्या अगोदर म्हटलं चला हा एक व्हिडिओ बनवून तुमच्यासोबत शेअर करूया. तर मी जेव्हा बॅगचा ह्या पर्सचा व्हिडिओ दाखवला होता ना कटिंग स्टिचिंगचा, तर आदल्या दिवशी दाखवला आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या व्हिडिओ खाली म्हणजे त्याच ताईंची मला कमेंट आली की काल शिवलेली पर्स मला खूप आवडली आणि मला पाहिजे, किंमत सांगा. आणि फक्त कमेंटला रिप्लाय दिला मी की घरपोच तीनशे रुपयात फ्री डिलिव्हरी. तर त्यांनी कमेंटला रिप्लायवरूनच त्यांनी जी बुक आहे ना म्हणजे करून टाकली पर्स बुक आणि लगेच पेमेंट पण पाठवलं. आणि म्हणजे मला इतकं विशेष वाटलं की खरंच तुम्ही माझ्यावर इतका विश्वास ठेवता. म्हणजे मी YouTube हेच कमवलंय, मला हेच सांगायचं, एवढ्या वर्षाची माझी मेहनत आहे. जवळजवळ आता मला चौथं वर्ष चालू आहे, म्हणजे चार वर्ष होतील मला YouTube काम करते तसं. आणि पैशापेक्षा जास्त मी तुमचा विश्वास कमावला आहे, हेच खरं तर खूप मोठं म्हणजे मला वाटतं माझं भाग्य आहे. कारण की आपण पैसा तर कमवतो काम करून, पण माणसं कमवली आहेत मी आणि तुमचा विश्वास कमावला आहे, हे मला खूप भारी वाटतं. कारण की तुम्ही एवढ्या विश्वासाने माझ्यावरती ट्रस्ट ठेवून पैसे पे करता, खरंच म्हणजे मला खूप म्हणजे खूप मी तुमचे मनापासून आभारी आहे. आणि असंच तुमचं प्रेम, सपोर्ट, पाठिंबा माझ्यासोबत सदैव असू द्या. आणि ज्या ताईंनी या पर्सची कटिंग आणि स्टिचिंग नसेल बघितली ना, त्यांना मी परत एकदा दाखवते. हिला बघा इथं मेन पॉकेट आहे, म्हणजे थ्री झिपरची आहे. आणि या अगोदर पण मी एक अशामधली आणि एक मिनी पॉकेटची जी पहिली ऑर्डर होती ती पण मला ऑनलाईन आली होती आणि ही दुसरी ऑर्डर आहे, ही मला लगेच डिस्पॅच करायची आहे. म्हटलं त्या अगोदर व्हिडिओ बनवून घेऊ, म्हणजे ती एकदा गेली की मग जाईल. तर बघा वर आतल्या साईडने पण खूप मोठा असा स्पेस आहे, त्याचबरोबर आतमध्ये पण अजून एक पॉकेट आहे. म्हणजे टोटल थ्री पॉकेटची आपली ही जी पर्स आहे ना ती रेडी आहे. मी याचा शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, लॉंग व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे आणि प्लस कटिंग स्टिचिंग पण अपलोड केलेली आहे. पण ज्या ताई नवीन आहेत, ज्यांनी बघितला नसेल तर त्यांच्यासाठी मी परत एकदा ही पूर्ण दाखवली. आणि इथे मी बघा अशा पद्धतीने बेस पण दिलेला आहे आणि जो माझ्याकडे कपडा अवेलेबल होता त्यापासून मी बनवलेली आहे. नवीनच कपडा होता हा पण. आणि आता जेव्हा जशा ऑर्डर येते ना त्यांच्यासाठी पण मी नवीनच कपडा वापरणार आहे. काय तुमच्या म्हणजे तुम्हाला दाखवणार पण आहे माझ्याकडे जो कपडा अवेलेबल आहे तो, जो की मी नवीन खरेदी केलेला आणि मग त्यानुसार बनवून देत असते. तर नक्कीच मैत्रिणींना तुम्हाला आता ज्या ताई नवीन सुरुवात करत असतील किंवा त्यांना सुरुवात करायची असेल तर तुम्हाला या व्हिडिओमधून नक्कीच काहीतरी उपयोग होईल, फायदा होईल आणि तुमच्या पण उपयोगी येईल. आता मला पॅकिंग करायची होती, मी अशा पद्धतीने कुरिअर बॅग पण आणलेली आहे. आता साईजनुसार आहे, सिंगल असेल तर छोटी साईज लागेल आणि दोन तीन असतील तर मग मोठी साईज. अशा पद्धतीने पॅकिंग करायचं, ॲड्रेस लिहायचा आणि ही स्पीड पोस्टने पाठवून द्यायचं आहे. तर म्हटलं देण्याच्या अगोदर तुमच्यासोबत ही एक आनंदाची बातमी आहे ती शेअर करावी, कारण की माझ्या YouTube च्या जर्नीमध्ये, प्रवासामध्ये तुम्ही पण खूप मोठे सहभागी आहेत माझ्यासोबत आणि जशी मी पुढे जाते तसंच तुम्हाला पण मला पुढे घेऊन जायचं आहे. आणि मला जे जे माहिती होईल किंवा मी जसं जसं विकेल तसं तुम्हाला पण त्याचे अपडेट देत राहील. अशा पद्धतीने मी तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ बनवून ही एक अपडेट दिलेली आहे, म्हणजे थोडीशी इन्फॉर्मेशन म्हणा किंवा माहिती. आणि आपल्यातल्या बऱ्याच ताई आहेत ज्या की तीस तीस पंचवीस पंचवीस वर्षापासून या बिझनेस करतात आणि त्या पण मला कमेंट थ्रू सांगतात की वर्षा तू ऑर्डर घे, तू बनवतेस तर तू विक्री कर, म्हणजे तुझ्या तुला पण चांगला प्रतिसाद भेटेल. तर आता मला म्हणजे भेटतोय प्रतिसाद, जास्त प्रमाणात नाही. आणि खरं सांगते, तुमचा विश्वास असेल तरच घ्या, नाही तर काही काही ताई फक्त टाइमपास करतात, विचारतात आणि पुढे काहीच नसतं, तर मग त्यांचा वेळ वायाला जातो आणि माझा पण वेळ वायाला जातो. असं नका करू. घ्यायचे असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, मी तुमच्या प्रत्येक मेसेजला मला जसं जमेल तसा वेळ मिळेल तसा रिप्लाय करते, फोटो टाकते, तुम्हाला जी पाहिजे त्याची प्राईस सांगते. ऑर्डर कन्फर्म झाल्याच्या नंतर मग मी मोबाईल नंबर देते, कारण की अगोदरच मोबाईल नंबर देऊन मला मोबाईलवरती फोनवरती बोलायला खरंच वेळ नसतो, कारण की काम भरपूर असतं, व्हिडिओ करणं, एडिट करणं, शूट करणं, पुन्हा मशीनवरती कटिंग स्टिचिंग करणं, याच्यामध्ये बराच वेळ जातो. त्याचबरोबर घरातली पण कामं असतात ना, स्वयंपाक वगैरे, धुणं भांडी सगळं बघून आपण हे करत आहे, त्याच्यामुळे वेळ लागतो. आणि तुमचा रिप्लाय मी म्हणजे इंस्टाग्रामवरती मला जसं जसं पॉसिबल होतंय तसं तसं नक्कीच देण्याचा प्रयत्न करते. पण माझं सांगणं एवढंच आहे, घ्यायचं असेल तरच तुम्ही विचारा, किंवा फक्त चौकशी करता, टाइमपास करता आणि तुमचा वेळ वाया घालवता आणि माझा पण वेळ वाया घालवता, असं नका करू. तुमचा माझ्यावरती ट्रस्ट असेल, विश्वास असेल तरच पुढे तुम्ही ऑर्डर देऊ शकता मला, हेच मला तुम्हाला सांगायचं आहे या व्हिडिओमधून. आणि तुम्ही पण माझ्यासारखीच अशा पद्धतीने नक्कीच सुरुवात करू शकता जशी मी करते. आणि मी सुरुवात करते त्याच्यामुळे मला यातलं जास्त काही माहीत नाही. आता जसं जसं मला माहिती भेटेल तसं तसं मी तुमच्यासोबत पण शेअर करेल, तसे तुमच्या कमेंट आल्या तर. तर चला आता या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला एवढंच सांगायचं होतं. तर अशा आशा करते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून नक्कीच माहिती मिळाली असेल. आणि त्या ताईंचं मी इथे नाव किंवा I D mention नाही केलेली, कारण की काही गोष्टी प्रायव्हेट ठेवलेल्याच बरं, प्रायव्हसी जपलेली त्यासाठी. तर चला भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.